संख्याज्ञान शिकणार आहोत. काय शिकणार आहोत? मध्ये संख्या कशा वाचायच्या, कोटीपर्यंतच्या संख्या कशा वाचायच्या ह्या आज आपण अतिशय सोप्या पद्धतीने शिकणार आहोत. पूर्ण व्हिडिओ लक्ष देऊन बघायचा आहे, पूर्ण लक्ष द्यायचं आहे, कुठेही लक्ष विचलित होऊ द्यायचं नाही, नाहीतर आपल्याला समजेल का मग समजणार नाही. आता आपण संख्या कशा वाचायचे हे शिकूया. हा, इथे काय दिले, शतकाचं तीन घर असतात. शतकाचे किती घर असतात? तीन घर. ह्या फक्त ह्या तीन गोष्टी लक्षात ठेवायच्या. शतकाचे तीन घर असतात, हजाराचे दोन घर, लक्षाचे दोन घर आणि कोटीचे दोन घर. 1, 2, 3, 4 घर आहेत. किती घर आहेत? चार पैकी पहिल्या घरामध्ये किती जण राहतात? दोघ जण राहतात. गोष्ट रूपामध्ये जर आपण लक्षात ठेवलं तर आपल्याला काय होतं, आठवण राहायला किंवा संख्या वाचायला लक्षात राहतं. पहिल्या याच्यामध्ये काय म्हटलं आपण, पहिल्या घरामध्ये तीन लोक राहतात, दुसऱ्या घरामध्ये दोन लोक राहतात, तिसऱ्या घरामध्ये दोघ जण राहतात आणि चौथ्या घरामध्ये सुद्धा किती जण राहतात? दोघ जण राहतात. ह्या गोष्टी आपण लक्षात ठेवायच्या आहेत. तर पहा, शतकाचं जे पहिलं घर आहे त्याच्यामध्ये किती लोक आहेत? आहे म्हणजे याचं वाचन आपण कसं करू शकतो? 123, 100. नंतर दुसरी जी संख्या आहे आपण ती घेतलेली आहे, तर पहिल्या घरामध्ये तिघ जण काढून टाकायचे आणि राहिला किती इथं, म्हणजे हा दुसऱ्या घरातला एकटा आहे, तर याला 1000, हा कोणाच्या घरातला आहे? हजाराच्या घरातला आहे, म्हणून याला 1000. अशा प्रकारे आपण वाचन करू शकतो. करू शकतो की नाही? नंतर पहिले तीन काढून ठेवले, पहिल्या घरात बाजूला केले ना, नंतर दुसऱ्या घरातले दोघ जण, या दोघांना एकच वाचायचं. 12,000, 12,300. नंतर पहिले तीन बाजूला केले, नंतर दुसरे दोघ जण दुसऱ्या घरातले बाजूला झाले. आता हे किती घर आले इथं? तीन घर आले. 1, 2, 3 घर आलेत ना, म्हणजे शतकाचं घर, हजाराचं घर आणि लक्षाचं घर. हो की नाही? लक्ष कोण आहे? लक्ष लक्ष्मीकांत बेर्डे आहे की नाही? त्यांना लक्ष म्हणून म्हणत होते पहिलं, तर आपण इथं लक्ष म्हणत आहोत, आहे की नाही? 1,23,000 ते याचं कसं वाचन करायचं? 1,23,000.
त्यानंतर पहिले 3 बाजूला गेले, कॉमा द्या इथं. नंतर दुसरे 2 घेतले, कॉमा दिला. आता राहिलेल्या संख्या एकत्र वाचा. 12,34,567. 12,34,567. त्यानंतर पुढची संख्या जी आहे ती इथं तीन संख्या सोडून कॉमा दिला, नंतर दुसऱ्या 2 संख्या सोडून कॉमा दिला आणि शेवटी मधल्या 2 संख्या सोडून कॉमा दिला. आता किती झाले? 1 2 3 4 घर झाले. 4 घर म्हणजे पहिलं घर कोटी, लक्ष, हजार, शतक. 1 कोटी 1,23,45,678. त्यानंतर पहिल्या 3 ला सोडलं, नंतर दुसऱ्या 2चं एक घर केलं आणि दुसऱ्या 2चं एक घर केलं. आता हे किती झाले? 12. किती घर आहे? 1 2 3 4. शतक, हजार, लक्ष, कोटी. 12,54,56,689. आता आपण हे जे शिकलो त्याच्यामध्ये महत्वाच्या गोष्टी लक्षात ठेवायच्या म्हणजे किती घर असतात एकूण? 4 घरे असतात. आपण याला गोष्ट स्वरूप जर मांडलं, एक गाव होतं, त्या गावामध्ये 4 घर होते. त्या 4 घरामध्ये पहिलं घर शतकाचं होतं. शतकाच्या घरामध्ये 3 माणसं राहत होती. नंतर होतं हजाराचं घर, त्याच्या बाजूला होतं हजाराचं घर. हजाराच्या घरामध्ये 2च जण राहत होते, 2च माणसं राहत होते. त्यानंतर लक्षाचं घर, लक्षाच्या घरामध्ये सुद्धा किती जण राहतात? 2 व्यक्ती राहत होते. आणि शेवटी कोटीचं घर होतं, त्या कोटीच्या घरामध्ये सुद्धा 2च व्यक्ती राहत होत्या. अशा प्रकारे आपण जर लक्षात ठेवलं तर आपल्याला ह्या संख्या वाचायला सोपं जातं. आता इथे काही संख्या आहे, त्या संख्या आपण वाचन करूया. इथे पहा 3 अंक आहेत म्हणजे हे शतकाचं आहे. 245, 245. त्यानंतर इथं 3चं एक घर करा आणि 2चं एक घर करा. त्यानंतर 4,34,505, 4,34,505. इथे एक घर केलं, 2 2चे घर केले, 1 2 3 घर झाले. 3 लक्ष, 3 घर म्हणजे लक्षापर्यंतचे 56,32,725. इथे 3चं एक आणि 2 2चे. आता इथे काय आहे का? याचं वाचन कसं करायचं? 30 लक्ष 30 लक्ष 5. 88,88,000 1, 2, 3 घर म्हणजे 78 कोटी 78 हजार 78 कोटी 78 78 अशा प्रकारे याचं वाचन करायचं. आता एक संख्या सांगते मी. आता हे झालं वाचन करायचं, दिलेल्या संख्या आपल्याला वाचता आल्या, पण आता दिलेल्या संख्या लिहिता आल्या पाहिजे आपल्याला. जर एखादी संख्या सांगितली 99,99,999 असं जर लिहायला सांगितलं आपल्याला 99,99,999, मग 99 लक्ष किती घर आहेत? 3 घर आहेत. लक्षाचं, हजारचं, शतकचं. 99 लक्ष 99,999.
99.
थोडं पॉज करतो. त्यानंतर दुसरी एक संख्या घेऊ आपण 34,500. 34,500 ही संख्या घेतली. आता इथे दोनच घर आहेत, हजारचं आणि शतकाचं. 500च्या पुढे संख्या सांगितली का? नाही, संख्या नाही म्हणून 2 शून्य दिले इथं. 5च्या पुढे 2 शून्य दिले, 34,500. आता 1 कोटी 15, 1 कोटी 15 लिहायचे आपल्याला. तर आपण काय करणार? किती घर? 4 घर घ्यावं लागणार आहे. 1 कोटी, लक्षाच्या घरात काही आहे का? नाही, म्हणून इथं 0, 0 लक्ष, 0 हजार. किती म्हटलं? 1 कोटी 15 सांगितले आहे की नाही? 1 कोटी 15. शतक आहे का इथे? नाही, आणि इथे बंद. अशा प्रकारे संख्या सुद्धा आपल्याला लिहिता आली पाहिजे. लिहिता येईल ना मग? आता आपण महत्वाच्या 3 गोष्टी कोणत्या आहेत आपल्या? की एकूण संख्येचे किती घर आहेत? 4 घर आहेत. 4 मध्ये पहिलं घर कोणाचं? शतकाच्या घरामध्ये किती असतात? 3. नंतर हजारच्या घरामध्ये घ्यायच्या, नंतर लक्षाच्या घरामध्ये सुद्धा घ्यायच्या, नंतर कोटी, कोटीच्या घरामध्ये किती घ्यायच्या?